नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि खास करून अमरावती जिल्ह्यातील तरुण मित्रमैत्रिणींनो, अमरावती जिल्ह्यातील तरुण मित्रमैत्रिणींना ज्यांच्याकडे ऑलरेडी आपले सेवा केंद्र आहे, ते आपले सेवा केंद्र चालकांसाठी एक सुवर्ण संधी दिलेली आहे. अमरावती जिल्ह्यात सुरू असलेल्या आपले सेवा केंद्र चालकांकरिता आता आधार केंद्र वाटपाबाबत जाहीर सूचना जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्या मार्फत निर्गमित करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातचा हा माहिती आपण आज पाहणार आहोत. आपण पाहू शकता की अमरावती जिल्ह्यातील जे काही जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्यांनी ही माहिती अवेलेबल केलेली आहे की बाबा अमरावती जिल्ह्यात सुरू असलेले आपले सेवा केंद्र चालकांसाठी आता आधार केंद्र वाटपाची जाहीर सूचना देण्यात आलेली आहे. आता म्हणजे सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही आपले सरकार सेवा केंद्र चालवतात त्यांना आता आधार केंद्रही चालवण्याची मुभा आहे, याची जाहिरात आलेली आहे. बघा, जाहिरात जी काही आलेली आहे, जाहिरात त्याचा नमुना, अटी शर्ती हे सगळे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. 30/12/2025 पासून ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि अर्ज स्वीकृत करण्याची जी काही अंतिम तारीख आहे ते 31 तारखेपासून 31/12/2025 पासून 9/1/2026 पर्यंत आहे. जी काही कार्यालयीन सुट्टीचा वेळ वगळता अर्ज कार्यालयीन वेळेतच स्वीकारण्यात येईल आणि आधार संच वाटपाची माहिती जी काय amaravati.government.in जे काय कलेक्टर अमरावतीची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. अर्जाबाबत सादर करायचे कागदपत्र दिलेले आहेत की आपले सरकार केंद्र वरून नागरिक सेवा व्यवहारात उच्चतम व्यवहार केल्याचा पुरावा दिला पाहिजे. त्याचप्रमाणे आपले सरकार केंद्र सेवा चालक व कुटुंबातील व्यक्तीकडे कोणत्याही रजिस्टर एजन्सीचे आधार किट नसल्याचा स्वयंघोषणापत्र दिलेलं आहे. या सगळ्या अटी शर्ती आहेत, तुम्ही पाहू शकता. महसूल मंडळातील केंद्र असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आधार नोंदणी केंद्र केवळ भारतीय विशिष्ट ओळख UIDच्या मार्गदर्शन सूचनानुसारच कार्यरत राहील असं सांगितलेलं आहे. हे तुम्ही सगळ्या सूचना पाहू शकता ज्या दिलेल्या आहेत, याची PDF ही तुम्हाला खाली लिंकमध्ये देईल. आता आपण पाहू शकता की नवीन आधार केंद्र सुरू करण्यासाठी रिक्त महसूल मंडळाची यादी त्यांनी दिलेली आहेत. जवळपास 18 महसूल मंडळामध्ये हे नवीन आधार केंद्र सुरू करण्याची जी काय जाहिरात आहे ते आहे. बघा, आपण पाहू शकता अमरावती ग्रामीणमध्ये जे काय तालुके आहेत, अमरावतीमध्ये महसूल मंडळ आहे वलगाव, आसरा, मंगरुळ, चव्हाळा, लोणी, घुईखेडे, जुना धामगाव, वऱ्हा, हिरवखेड, लोणी, पुसरा, बेलोरे, रासेगाव, वडनेर गंगाई, भंडारज, धुलघाट, हरिसाल, गौलखेडा आणि टेंभरू सोंडा इत्यादी 18 महसूल मंडळामध्ये नवीन आधार केंद्र सुरू करण्याची प्रोसेस आता सुरू झालेली आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी कॉमन सर्व्हिस सेवा केंद्र आहे ते हे नवीन आधार केंद्र घेण्यासाठी पात्र असतील आणि त्यांनी पूर्ण जाहिरात पाहावी. त्याचप्रमाणे त्यांनी अमरावती जिल्ह्यात आधार किट वितरणाचा अर्ज प्रपत्रही दिलेला आहे. हे अर्ज प्रपत्र त्यांनी भरावं आणि आपल्या कलेक्टर ऑफिसला भेट देऊन संपूर्ण अर्ज आपण जो आहे तो कलेक्टर ऑफिसला सादर करावा अशी मी नम्र विनंती करतो. लवकरात लवकर सर्व अमरावती जिल्ह्यातील तरुण तरुणींनी दिनांक 9/1/2026ची वाट न पाहता लवकरच संपूर्ण माहिती भरून आपलं एक सुवर्ण संधी आलेली आहे की आपले सरकार केंद्रमध्ये, आपले सरकार केंद्रामध्येच आधार सेवा सुरू करू शकता तुम्ही. म्हणजेच अमरावती जिल्ह्यामध्ये ही जे काय 18 खाली दिलेली महसूल मंडळे आहेत, तिथे नवीन आधार केंद्र तुम्ही सुरू करू शकतात. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती अपडेट पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.